नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे मी काय करत आहे, तर चालू आहे माझ्या म्हणजे फुलवातीच नव्हत्या मला. तर ताईंनो मी ना इथं फुलवाती भिजून घेत आहे, कारण फुलवातीच पण संपल्या होत्या, झाले 2 दिवस. जशी लागली तशी एक एक करणं म्हणजे होत्या केलेल्या मी या आणल्या होत्या डीमार्टमधून. मोठं एकदाच पॉकेट आणलं होतं, तर दोनदा एवढ्याला भिजू घातल्या. तर खूप दिवस गेले मला, 2 महिने, आणि आता परत राहिलेल्या ह्या, कारण मी फक्त फुलवातीच विकत आणते आणि आपल्या ज्या दिव्याला वाती आपण वळीवाती म्हणतो त्या नाही आणत विकत, त्या मी घरीच बनवते, कारण त्या काही व्यवस्थित पेटत पण नाही आणि वेळ म्हणजे असं भरपूर वेळ जळत पण नाही, म्हणून मी ना विकतच्या आणतच नाही कुठ, तर हात घरीच करते. घरचा कापूस असल्यामुळे मग वळीवाती घरीच राहते माझ्या. फक्त फुलवाती आणते, कारण फुलवाती करायला खूप उशीर लागतो आणि फुलवाती विकतच्या पण छान येतात, म्हणून मग मी नेहमी आणत असते. एक मोठं पॉकेट आणलं की मग भरपूर दिवस जातं. तर मी केव्हा दिवाळीच्या वेळेस आणलं होतं तेव्हा एकदा भिजू घातलं होतं, भिजवल्या होत्या फुलवाती. तर आतापर्यंत गेल्या मला, म्हणजे भरपूर एक मोठा डबा भरून मी भिजू घातल्या होत्या ना. आता परत भिजवल्या तर मला ह्या पण भरपूर दिवस जातात आणि ते मोठं एकदा आणलं ना भरपूर दिवस जातं ते पॉकेट पण, म्हणून मग मी एकदाच भिजू घालते ना, मोठंच घेऊन येते. तर ते भिजून ठेवल्या आणि इकडे माझी चालली होती संध्याकाळची दिवाबत्ती. तर इकडे मग माझी म्हणजे संध्याकाळची आपली आरती वगैरे नसते, फक्त दिवाबत्ती करत असते मी एक दरवाजात घरातला माझा कसं सारखा चालू असतो. मी दिवा गच्च भरून तेल टाकून देत असते, मग दिवसभर चालतो दिवा, म्हणजे विजतच नाही दिवसभर. मग संध्याकाळी पण टाकायचं काम नाही पडत, म्हणजे फुल भरलेला असतो. तर रात्रीचा विजतो जेव्हा तेल संपेल तेव्हा, पण मग दिवसा दिवसभर असतो दिवा गच्च भरून टाकल्यामुळे. फक्त तुळशीला आणि दरवाज्यात हे 2 दिवे असतात. तर मग ते 2 दिवे मी लावून घेतले, धूप अगरबत्ती केलं संध्याकाळच्या वेळेस, कारण दिवस माळवला होता. आणि तिन्ही सांच्याच्या वेळेस कसा दरवाजामध्ये दिवा, तर आपण म्हणतो शुक्रवार मंगळवार असा वार, पण मग त्या वारी नाही, आपण रोज जर दिवा लावला ना खरंच खूप छान असतं. म्हणून मी रोज दिवा लावते. माझा असं वार ठरलेला नाही आहे की आजला शुक्रवार मंगळवार गुरुवार असं माझा नित्यनियम असतो, रोज लावते मी दरवाजामध्ये दिवा. आणि हे जे आहे ना, ही कपूरदानी बोलवली मी ऑनलाईन फ्लिपकार्टवर. आपण कापूर जाळतो ना संध्याकाळच्या वेळेस, तर काही कापूर जाळणं होत नाही, तर त्यामुळे मी ना ही कपूरदानी बोलवलेली आहे आणि त्यामध्ये कापूर टाकलेले आहे. आपले 3-4 आपले जे काय वड्या टाकायच्या आणि कापुराचे त्या टाकायच्या आणि चालू करून द्यायचं, म्हणजे लाईटीवरचं आहे ते. आणि पूर्ण घरामध्ये कसं कापुराचा पूर्ण असा वास येतो, खूप छान सुगंध येतो कापुराचा. आणि म्हणतात ना संध्याकाळच्या वेळेस कसं घरामध्ये कापूर जाळला की खूप छान असतं, लक्ष्मी येते, निगेटिव्ह एनर्जी राहत नाही असं तसं. म्हणून मग मी काय करत असते, मग केलं ती कपूरदानी बोलवली आणि लावून देत असते रोज आपल्या कापुराच्या वड्या त्यामध्ये टाकून.
आणि इकडे आली होती मी लगेच स्वयंपाकाला. तर स्वयंपाक काय नाही, आमच्या तिघापुरताच होता, मायलेकांपुरता, कारण ते गेले होते पिक्चरला त्यांच्या सोबत. आणि जो आता नवीन रिलीज झाला छावा पिक्चर, तर ते बघायला गेले होते. आम्हाला नाही नेलं, कारण तिथे माणसं माणसंच होते, जेंट्स. मग तुम्ही जा म्हटलं. आणि मग आमच्यासाठी इथे मग म्हटलं काय करावं, तर इकडे खिचडी चालू होती. कसं सगळ्यात सोपा स्वयंपाक म्हणजे, आणि कंटाळा आला, सगळ्यात सोपा स्वयंपाक म्हणजे आपली काय कोणता बेत, तर खिचडी. खिचडी खरंच खूप सोपी आहे. आपल्याला कंटाळा आला, काही झालं तर खिचडीनं एवढी सोपी रेसिपी आहे, कधी पण केल्या जाती. तर मी खिचडी बनवली, पण मग खिचडी पण आपली मसालेदार वगैरे काही नाही, आपली साधी सिंपल मूग डाळ टाकून आणि फिकी, तिखट पण नाही बनवली मी, फिक्कीच खिचडी बनवली. आणि इकडे खिचडीसोबत, खिचडी म्हटलं की त्याच्यासोबत काहीतरी पाहिजे तोंडाला चव द्यायला. तर कुरकुरीत असे पोंगे आणले होते मी डीमार्टमधून, हे तांदळाचे आहे, तर विकतच पॉकेट आणलं होतं. तर ते पोंगे वगैरे तर तळून घेत आहे. कसं मग थोडंफार खिचडीसोबत हे असं काही असलं ना, मुलं पण आवडीने खातात मग खिचडी. आणि हे पण कसं मुलांना असंच थोडंफार पाहिजे असं, पोंगे वगैरे दिलं ना तळून, मग ते पण आवडीने खातात अधूनमधून. तर त्याच्यामुळे मग अधूनमधून तळून देत असते मी त्यांना. मग खिचडीसोबत तर पाहिजेच आवश्यक हे असं काही चटपटीत खायला, म्हणून मी इकडे पोंगे तळून घेतले थोडेफार आणि राहिलेले जे होते ते पण सगळे तळून घेतले. हे बघा, म्हणजे तांदळाचे ते, आपले मग पिवळे पोंगे आणतो ते नाही, ते तांदळाचे. तर थोडेसे हे बघा, तेल जास्त तापलं होतं म्हणून तसा कलर दिसत आहे पण. आणि त्याच्यानंतर इकडे लगेच मिरच्या तळून घेतल्या 2-3, कारण फिकीच खिचडी बनवली मी, काही तिखट खिचडी नाही बनवली. मूग डाळ करून टाकून आणि लसण खोडून, हे बघा किती छान अशी खिचडी झालेली आहे, मोकळी मोकळी खिचडी आहे. अशी साधी सिंपल खिचडी लहान मुलांना देतो ना तशीच बनवली होती, साधी सिंपल. आणि इकडे आई सकाळची कढी उरलेली होती, म्हणून मग कढी आणि खिचडी खायची, म्हणजे सकाळची होती तर म्हटलं की खायला. आणि हा आहे दुसरा दिवस. तर इकडे चालू होती, माझी मुलं गेले होते शाळेमध्ये आणि इकडे चालू होतं स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक सकाळी एक डब्याला भाजी झाली मुलांच्या, आणि आता परत त्यांना डबा द्यायचा होता. तर मग त्याच्यासाठी मी इथे मेथी बारीक कापून घेतली आणि लसण घेतला, तर तो बारीक कट करून घेतला. आणि इकडे मेथी टाकत आहे शिजायला. आणि मेथीमध्ये मी मसाला वगैरे काहीच नाही, आपला जाड लालसर तिखट असताना तेच घातलेलं आहे. आणि छान अशी मेथी मुगाची डाळ टाकून इकडं शिजून घेतली.
आणि काय करावं काही सुचत नाही. आणि रोज रोज आपण तरी काय दाखव, म्हणजे काय व्हिडिओमध्ये पण काय दाखवावं काय नाही, कारण जास्त काही बाहेर जाणं होत नाही. आणि बाहेर गेल्यावर पण आपल्याला असं कम्फर्टेबल वाटत नाही. बाहेर मी काही जास्त जात नाही आणि गेले तरी असं अजून नवीन आहे, काही जास्त असं मला पण बरोबर, म्हणून मी काही जास्त व्हिडिओ पण बनवत नाही. काय करावं काहीच सुचत नाही. म्हणून म्हटलं आता आज हा कालचा रात्रीचा थोडासा केलेला, परत आजचा सकाळचा, मग म्हटलं दोन्ही एकत्र करून व्हिडिओ केले मी. कारण काय काम करावं, रोजच भांडे घासायचे, रोजच हे आपण अधूनमधून दाखवतो, पण रोज रोज तरी कोण बघणार ते. म्हणून आज म्हटलं काहीतरी हे दोन व्हिडिओ टाकून आपण त्यामध्ये बोलावं तरी, म्हणजे काय काय म्हणजे असं काय करावं काही सुचत नाही असं. म्हणून मग दोन्ही एकत्र केले मी व्हिडिओ, कालचा आणि आजचा. आणि हे बघा इकडे चहाची तयारी चालू होती आणि त्यांना काळी चहा दिली, मला पण घेतली मी. आणि माझे थोड्याफार म्हणजे चपात्या पण बनवायच्या राहिल्या होत्या, तर मग मी चपात्या त्यांना चहा दिली आणि लगेच चपात्या बनवून घेतला, त्यांच्यासाठी ताट लावून दिलं. आणि त्यांनी जेव्हा थोडासा नाश्ता केला, एक पोळी खाऊन जातात ते, सकाळी लवकर जावं लागतं तर त्यांनी थोडंसं जेवून घेतलं. सकाळी सकाळी कसं त्यांना पण गोळ्या घ्याव्या लागतात आणि कसं मग गोळ्याने पण भूक लागते, म्हणून सकाळी एखादी तरी पोळी मग खाऊन जातात ते त्याच्यामुळं. आणि इकडे ते त्यांचं जेवण म्हणजे थोडंसं खाल्लं त्यांनी, जेवण झालं आणि इकडे गोळ्या घ्यायला आले ते. कसं सकाळ संध्याकाळ दोन टाईम गोळ्या, मग लवकर जेवायला लागतं त्यांना पण. आणि हे बघा इकडे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. मस्त माझी आरती वगैरे देवपूजा सगळी झालेली आहे इकडे. आणि माझी देवपूजा वगैरे कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्ही.
हे बघा ताईंनो, सगळं माझं काम वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि दुपारचे वाजलेले आहे आता पाऊण, हे बघा 12:45 वाजलेला आहे. असा कॅमेरा इकडे, म्हणून ते तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही समोरून कॅमेरा असल्यामुळे. तर 12:45 वाजलेला आहे. पूर्ण माझं काम वगैरे सगळं आवरलं. मी बसले, फराळाचं केलं, मला सोमवार असतो तर बटाट्याची उसळ केली, खाल्ली आणि बसले थोड्या वेळ आता. आणि आता थोड्या वेळात मुलं पण येतील, मग त्यांना जेवायला वगैरे देते. आणि हे बघा इकडे TV नाही, मला काही एवढी जास्त TVची आवड नाही, पण हे बघा TVवरती एवढं मस्त वाटतं. हॉलमध्ये आलं ना मला खरंच खूप करमतं हॉलमध्ये, कारण हॉलमधून उठून नाही वाटत एवढी, म्हणजे असं थोडीफार घरामध्ये सजावट पण असली ना तर छान वाटतं. म्हणून मी थोडीफार आपली सजावट केलेली आहे हॉलमध्ये आणि TVवरती पण केलेली आहे. आणि हे बघा इथे एक कोपऱ्यामध्ये पण हे स्टँड आहे ना, हे पण खूप छान वाटतं, कारण कोणी पण असं नवीन आलं ना घरामध्ये, पहिले आल्या आल्या त्या स्टँडवरती नजर जाती. उडनचं आहे म्हणजे लाकडी आहे ते, पण आल्या आल्या पहिले विचारतं कुठून घेतलं ते. खरंच खूप छान आहे ते, म्हणजे असं दिसतं ते, असं ॲट्रॅक्टिव्ह होतं माणूस त्याच्या आल्यावरती. तर खूप छान दिसतं ते एका कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे उभं करून तर. आणि चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोचपर्यंत सर्वांना बाय बाय.